आईला बाजरीचे खुटड एवढे एवढे बारीक राहिले. सख्या नाही कपाशी काय कुठं बांधावर लावली पार. सख्या
कोण आहे रे?
ए सख्या इकडे इकडे तू इकडे तू इकडे पाहिला.
काय नारायण, काय झालं? काय झालं? आ, झालं काय? बर बर आलो आलो. काय काय झालं?
तू ही माई बाजरी तुला उगून द्यायची की नाही उगून द्यायची?
आता बाजरीचा आणि कपाशीचा काय संबंध आहे?
तू ही पार कुठं चालली पार ती तिच्या काय आता बांध हे पाय बरं तू
अरे मग बांधच ती दोर आहे ना, मग पाय ना सरळ बघ बरं, ते सरळ बांध एकदम, कुठं वाकडा आहे?
काय सरळ काय वागड अरे चालली पार कपाशी इकडे इकडं.
अरे मग कपाशी फाट्या फुटा त्या इकडे तिकडे होणारच आहे त्या.
अरे पण ते पडू राहिली ना इकडे ती.
परत मग आता माल आहे त्यो, इकडे तिकडे होतोच.
तर माल आहे तर मग तू थोडी तिकडे घ्यायची ना थोडी सरकून.
आपण लावताना सरळ लावेल हे ना, मग तू तुपली सरळ लाव ना एकूण, तुला काय अडचण आहे?
तुला एक फूट तिकडे घ्यायला काय झालं होतं? अरे माई पाय ना तू. अरे मा बांध कुठं उगलीच नाही म्हणजे मा बांध पाय तू, बाजरी पाय कुठं आहे
आता उगलीच नाही. हे बघ बरं, हे तर आता कसे सरळ आली, आता एवढ्या जागेत उगला नाही, त्याला मा काय दोष आहे?
कुठं दूध नीट पाय बरं कुठं यो. अरे माई बाजरी तुम्ही अरे चार चार फूट सोडलं तो आणि तू
ते बांध सरळ आहे, त्याचा याचा काही संबंध नाही आहे. तुला माही कपाशी चांगली आली म्हणून द्या खाना, तू मला का सांगू ये.
हा मला दिस देखो ना हे माई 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 बस बाजरी टाप आहे.
हा हा हे काय बाजरी पाखरं खाऊ राहिली तुझी सगळी.
कोणती?
यंदाच ना पीक चांगलं आलं तर त्याला लई तकलीफ झाली.
अरे बाजरी माई पाय ना कसली खणखणीत आली.
काय का तिला कणसाचा पत्त्या?
खणखणीत हे पाय ना.
हे बघ काय माल लागलाय तू आहे ना आता बघ कपाशी म्हणून अजून हँग होणार आहे.
हा हा वा हँग नाही होत मी असे कोणाच्या कपाशी.
हा आणि मग काय किरकोळ कारकोळ गोष्टी सांगतो, बांध इकडं बांध तिकडं, बांध तिथंच आहे.
तू हे बांध काय तिथे बांध मस्त तिथंच आहे, पण तू चाला ना इकडे कोरीत कोरीत आता काय पाय ना.
अरे बांध इथंच आहे बाबा, पाय ना तू, ये इकडं बांध आहे, कपाशी इकडं ये.
अरे तू हे माई पाय ना तू बाजरी कुठच्या कुठं आली
मग तू बाजरी तूच पाय ना, काँग्रेस माय ना तिच्यात हे रानाचं चकाट खुरपणी करा ती मशागती करावं लागत आणि त्या तोंडाने चालून नाही होत.
ते मला नको शिकू तू आकली. हा तू तू मला नको आकली शिकू द्या, तू तो पाय आधी.
हा मला लागला सांगायला, काय नक सांगू.
हा
काय आहे का कुठं गवताची काडी बिडी पाय ना.
अरे मला काय सांगतो तिकडे आग लाव ना.
शेती शेती कर ना चांगली गोडवानी,
मी मा मी काही करीन, मी जाळून टाकेन, तुला काय करायचं?
आणि मग जाळी ना, मग तुपली तुपली जाळ तिकडं, मला डोकं नको लावू.
मग डोकं नको लावतो मग इकडं काय आलं तू?
हा ये मा पीक इथं काय पिकापाशी यायचं नाही का?
ती ये पिकापाशी पिकापाशी तू तो पीक कुठं घातला पार इकडं?
हे तू बाजरी बिजरी खुरप जा तिकडं, मग येऊ दे ना, काय तुला काय तकलीफ आहे का त्याची?
येऊ दे ना तर मग चार फूट तू तिकडे घे ना, तुला काय तकलीफ आहे?
हा चार फूट असं बांधापासून चार फूट कपाशा लावते का?
मग येतो का आमच्या पार वावरामध्ये आतमध्ये?
मग तू तू काय खुरप ना झालं कचा कचा.
खुरपायचं आम्ही काही करू, आम्ही खुरपू नाही तर आम्ही खुटड एवढं वाढून तुला काय करायचं?
अरे मग तू काय डोकं नको लावू. ते पाहू आता काय असेल ती.
पाहू नाही मला हे आता जात अख्खी हे करून टाके झाड.
काय? हा झाड उपटलं तू कस उपटतो एक तू फक्त एका झाडाला हात लावून दाखव म्हणजे हा उपटा फिपटायची नाही म्हणजे चांगला माल आला का लगे उपटायचा, आणि एकदा मेगडा असला का मग लय गोड वाटत.
झाड उपटून टाके, मला बाकी सांगू नको. झाडाला हात लावू नको म्हणजे मी आखी उपटून टाके, तू तो हाताने उपटून टाक. चांगला मा मग चांगला माल तर तू तू इकडे चालतो पण आमच्या घरापर्यंत येतो का इथं?
अरे मग यायला मग तू बी कर ना तिकून, तुला काही नाही म्हणतो का?
तुला काही म्हणून आम्हाला असं नाही पटत असे भांडणं बिंडणं.
हा असं नाही पटत. गवतड झाली ते दिले सोडून हे पाय सगळे गवत कापून नेले ते झालं हे कपाशी किती टाका घे बाय.
तुम्हाला पाहिजे नाही ते पहिल्यापासून सवय. अरे तुम्हाला पहिल्यापासून सवयच लागेल रे.
अरे तुला द्या का ना, तू नको सांगू.
हा तुम्हाला पहिल्यापासून सवय लागले. तुम्ही ना लोकांच्या एवढं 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 करून करून तुम्ही मध्ये चालले तुम्ही पार.
नाही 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 ते ते काय नको सांगू, कोरा करायचा काही विषय नाही आहे.
हा आम्ही पार कष्ट करू करू हे आमचं आहे का?
हा हा अरे कष्ट नाही पियाताडवानी हिंडतो कोण घडं बी.
अरे हा पेताडवाने तू नको सांगू आम्हाला.
हा ते नको सांगू.
तू तू चालला कुरी कुरी तिकडे इकडं.
नाही नाही मला काय करायची गरज नाही आहे, मला भरपूर आहे भरपूर आहे कपाशी माल बिल पाय कसा टाकाटाकी.
काय तर भरपूर तुला. हा हे भरपूर म्हणजे ते तर मग लोकांचं करून करून आला ना तू इकडं.
नाही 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 तो कुठं असला ना आणि इथं आणि घेतो मोजून चल.
मोजून घे. नाही तुम्हाला हे हे सगळे तू झाडे ना उपटून टाक पहिले.
तू आहे ना उद्या दोन लोक गोळा कर शाने आणि हे मोजून घे.
शान मी शान आहे, मला लोन लोक कर.
मग तू शान आहे ना तो हिशोबाने कर.
हा मला लोक गोळा करायचे काय नाही. तू हे कपाशी ना पहिले तिकडे काय करशील तू?
हा तू कपाशीला हात नको लावू.
लावला हात, लावला हात.
काय करशील? हा बाय हा बाय एक एक बोंडासाठी फवारे मारा लागत येते फुकाट.
तुला एक एक मोठं झाले मग हे हे उपटून टाक मग तिकडे.
तू आहे ना तिकडे जाय रे उगा कपाशी मला मालाला हात लावल्यावर जमत नाही.
तू नीट राह बरं का, तू नीट राह मग. तुला मी आता सांगतो सगळ्या.
नाही नाही कपाशीला हात नको लावू.
हा कपाशीला हात लाव मग आखे तिकडे नी मग ते तुला तू लावू शकत नाही.
मी तो मालाला हात लावतो का?
माय कुठे ती बाजरी पाय बरं ती पहिले मोडून पडली पण कुठे दिसते तुला?
तू पहिलीच मोडून पडलेली आहे.
पण अरे माझ्यासारख्या चार फूट सोडली. अरे गरीब माणूस आहे तरी चार फूट सोडली.
अरे काय चार फूट सोडली आकस आकस सोड.
तुला तुला खाता खावा ना तरी तू इकडे इकडे चाललाय.
हा तुला आहे ना हे माल चांगला आला का तुला अशी तगडी हे पाय काय तगडा माल लागलाय गोडवानी.
अरे माल लागला तू आमच्या जीवावर लागू राहिला ना तू एक एक फूट.
अय तो जीवाचा काही संबंध नाही, आम्ही बघ कमी.
मग मग तुला कळत अरे आम्ही गरीब आहे तरी आम्ही इकडे चाललो.
हा
तू तू चालला आमच्या बार बोकंडी.
मग गरीब गरीब आहे तर मग मग खोरप नाही राहत टाकाट कर ना तू.
ते मला काहीच माहिती. तू हे झाड आहे ना पहिले तोडून टाक.
नाही नाही बाबा माझ्या कपाशीला हात नको लावू नार्या, तू हात नको लावू.
म्हणजे तुला बाय मी तुला सांगतो बरं का, तू हे झाडं बीड तोडून टाक.
नाही नाही आबाय कपाशीला हात नको लावू. हे एक झाड म्हणजे एक जीव आहे.
मग ते मला नाही माहिती ते झाड मग ते उपटून तिकडे नाही.
हा बाय नाही नाही हा नार्या आपले इतकं वाईट नाही.
मग तुला मी आताच सांगतो तू ते सटकू नको म्हणजे तू मला आताच सांगतो
हा तू मला तुम्ही सटकू नको. हा नाही नाही मालाला हात नको लावू. मी तो बाजूला हात लावतो का?
तू लावू शकत नाही तर चार फूट तिकडे आहे ती.
तू चार फूट नाही अजून चार फूट जाय पण मालाला हात नको लावू.
हा म्हणजे मी चार फूट जातो, तू ये माझ्या बोकंडी अजून इकडं.
मी आपला तिकडे चार फूट लावतो, आपण समनामा करून आहे ना हे व्यवस्थित करून घेऊ.
समानामा फिमाने मला नाही माहिती मला.
आणि नाही होत ना मग तुला काय करायचं ते कर.
मग मी उपटून टाकू मग तुला मी सांगतो बरं का.
उप हा बाय उपटू नका.
मग तू तू सख्या हा बाय तो हा बाय तू उपट बरं मग उपट बरं.
हा उपटू नको, मा मालाला हात नाही लावायचा. मी बी बाजरी उपटीन मग. हा आणि आता आता कसं काय कळ लागली?
आणि आणि मग मी उपटल्यावर तो बोंड आहे मग तुला हे कळंन का?
हा मी बाजरी उपटीन. हे बघ मग तू फक्त कपाशी हात लावू, मी उपटून फेकूनच देईन डायरेक्ट.
आणि तो हे उपटल्यावर कळंन का मग तुला? तू तर लय लाखाची लागली ना.
तर मग तुला सांगितलं ना उपटू नको म्हणून.
आणि तू तू कसं काय म्हणला मला?
काय
हा हा बाय तुला मी सांगतो, तू मित्र आहे, मित्रपणात वाईटपणा करू नका सख्या.
हा बाय तू आहे ना येड्यावानी करू नको. हा बाय मी बाजरी उपटली ना मग सांगितलं नाही म्हणशील मालाला हात नाही लावायचा.
तू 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 मित्रपण
हे बघ झेंडूचं झाडी पाय नको देऊ याच्यावर, देवाला फुलं लागत वायाला.
देईन देईन तिकडं देईन. काय करशील काय करशील?
देईन म्हणजे काय? तू देणार झाला नाही तू आहे ना तो लक्षण बरोबर नाही आहे तू.
डिंगर नाही. हा तू मित्रपणात वाईटपणा करू नको.
नाही नाही तू आहे ना मला खुरपायचंय, मला अजून काम पडलंय तो आणि मोकळा नाही मी.
तू खुरपायत नाही, मी ते उपटून टाक. तू पहिले काढून टाक सख्या.
परत आहे ना हा काढू नको काय नको, मा माल एकदम भारी आहे. हे बघ गेला म्हणते माल काय लागत त्याला.
माल माल म्हणजे मी त्याला उपटूनच टाकतो.
हा उपटायचं नार्या तू तू उपटू नका.
तू नीट राह बरं का, मी तुला आताच सांगतो ते उपटून टाक पहिले, मला बाकीत काही माहित नाही.
तू तू आहे ना नाही नाही तू काय मालाला हात लावायचा नाही.
मी उपटून टाक. हा बाय नीट राह बरं का साक्या,
नार्या कपाशी उपटू नका, तुला आता सांगतो.
नीट राह. मी तुला आता सांगतो साक्या, तुला मी आताच सांगतो हा.
थांब माय ना, थांब थांब, तुला आहे ना,
तुला तुला मी आताच, तू बांध कस काय कोरले तो तो बाय बांध कस काय कोरले हा?
थांब थांब, तो हे बांध नाही कोणी यायला काय नाही, तू ये ना.
बांध मग कपाशी कस काय आलं तू हा? कस काय आलं तू रे हा?
कस काय आला तू म्हणजे?
कस नाही नाही बाई, तुला मी आताच सांगतो मग तुला तुला आताच सांगतो मी,
थांब थांब, काय घेणं नाही, तू आहे ना. नार्या
तुला मी नीट सांगतो हा?
नार्या, तू नीट राह, तू नीट राह,
तू नीट राह साक्या, तू नीट राह बरं का, नाही तर तुला मी आता बाय मारून टाकीन, मर्डर करून टाकीन तो, तुला मर्डर करून टाकीन मी तो.
आणि मी सुद्धा मरून टाकीन.
हा कपाशीला हात नको लावू म्हणजे हा कपाशीला म्हणजे तो कपाशी काय सोन्याची वय रे, सोन्याची.
हा कपाशीला हात नको लावू, हा कपाशीला हात नको लावू. होय थांब आता मी आहे ना, मी आहे ना तुला आता दाखवतो, थांब दाखवतो तुला, हा दाखवतो दाखवतो, थांब
हा सोन्याची काय दाखवतो तू? दाय निघ, हा निघ दाय. गेला फुसक्यावानी सांगू राहिला. पहिले मला हे कपाशी झाडं निघले पाहिजे, मला सांगतो मित्र म्हणून मित्राच्या पाठीवर खुंज खंजीर खुपशे तर काय हा?
थांब थांब.
त्याला सांगतोच मी आता. ओके मला हे करतो, त्याला सांगतोच मी आता नंतर. माय संग भांडत होतो हा, बांधावर तर को कोरू कोरू तर फार खाली ठेवून घेतलं त्यानं सारं वावर बिवर, आणि मार चिडचिड करतो अरे बायवर.
काय झालं हो? कशाला चिडचिड करताय? घ्या पाणी घ्या.
दे फेकून तिकडे ते पाणी.
आता असं बोलायला लागते का? काय झालं सांगा मला जरा समजून. काय झालं? घ्या, नका चिडचिड करू, पाणी. उठलं का सुटलं चिडचिड करायचं नाही, हे करायचं ना ते करायचं.
अरे काय मग चिडचिड करू नव्हतं काय करू? तो
काय झालं ते सांगा मला, समजन ना काय झालं म्हणून.
तो साक्या
काय झालं?
अख्खं बांध करून करून इकडे घुसला तो. हा त्याला कपाशी लावायची त्यानं, तिकडे लावायची तिकडे झक मारायची त्यानं, इकडे आला पार.
आज तर कमालच झाली बाप्पा. हा एवढे तुम्ही मित्र, काय भांडणाचं काय लावलं नवीनच नाटक तुम्ही? आ
मग मित्रपणा जपला, मित्रपणा माझ्या अंगी आलाय पार. मित्र मित्र म्हणून म्हणून त्यानं पार आगा बांध कोरला.
मित्र पण
मग मित्र आहे म्हणल्यावर त्याला कळत नव्हतं का चार फूट तिकडे सोडायची?
अहो तर प्रेमानं बोलायचं असतं, लगेच भांडणं करून मोकळे.
मग भांडणं करून मग तो माझ्या अंगावर आलाय, मग काय करायचं, सोडायचं त्याला?
हा ते अंगावर आले, तुम्ही शांतच बसले असेल नाही का? तुम्ही काय केलंच नसेल नाही का? हा
मग आता त्यो मग त्याने मला मारल्यावर मी काय करेन त्याला?
मला तरी वाटलं होतं काही ना काही तुम्ही घोळ करून आले म्हणून.
अरे पण त्याला कळलं पाहिजे ना, मित्र जरी असलो तर त्यानं आपलं गप हे करायचं ना. हा
मित्र मित्र म्हणून शत्रू बनून टाकलं नाही का तुम्ही मित्राला?
तर मग काय करू?
हा समजून बोलायचं असतं, बसाय बसून बोलायचं असतं, लगेच असं भांडणं करून मोकळं.
काय बसून बोलायच्या लायकीच आहे का त्यो? हा मग
आता लायकी काढायला लागले खुशाल मित्राची. हा तुमची लायकी काढल्यावर त्याची तरी बघा घरी कशी शेती बीती आहे, आपल्या घरी काय आहे आपली लायकी काढल्यावर?
अरे मग ते तर मग असं लोकांच्या जीवावर करून दे ना शेती आणली.
हा आपण असे फाटके आहो, कधी अडीअडचणीत मदत करते तो.
हा
हा ते मदत करतात, पैसे देतात. आ
काय मदत करतो काय नाही.
हा हे कपडे फाटके आहे, हे त्यांनीच घेऊन दिले होते मागच्या वेळेस. हा ते फाडून टाकले. मग एवढं मदत करते काही सुद्धा तुम्हाला नाही का कोणाची कदरच नाही. हा बायकोची कदर करणं सोडूनच दिली, मित्राची सोडून दिली, म्हणजे असं फिरा मग आम्ही सोडूनच जात तुम्हाला सगळे.
काही खरं नाही तुमचं, काही खरं नाही.
तू बोल, तू मलाच बोल.
अहो, बोलायचं नाहीये, जरा समजून घ्यायचं असते. असं भांडणं केल्यानं कोण आपल्या रिश्तेदार येते का कधी धावून? मित्रच येते ना, मित्र मित्रालाच येते, असं नाही करायचं असते.
अरे पण मग त्याला त्याला कळत नव्हतं का?
हा
त्याला कळत नाही का? हा किती वेळेस मी त्याला मग हे केलं, मग मी पण मदत करीत नाही का त्याला?
करता तुम्ही मदत, पण समजून घ्यायचं असते. समजून बोलले असते घरपर्यंत आले असते का भांडणं? तसं थोडी असते. कधी कोणते भांडणं घरापर्यंत नाही आणायचे, तिकडे तिकडे आपल्या स- हे करायचे असते, मिटवायचे असते.
भांडणं मी आणतच नव्हतो, पण त्यानं हात उगारलाय मायावर.
बरं ते जाऊ द्या आता, जा जरा नाही का बोला, प्रेमानं बोला. त्यांनी एवढी मदत केली, अडी अडचणीला मदत करते. हा कधी मागच्या वेळेस पैसे नव्हते, मागच्या वेळेस भीक लागा भीक मागा लागली असते आपल्याला, त्यांनीच पैसे दिले ना आणून. हा काही दुखलं सुकलं दवाखाना काय झालं तरी ते धावून येते. कोणी आले का? तुमचा भाऊ तरी आला कधी धावून? का ते शांती आली कधी धावून? हा घरचे म्हणावं परकेच आहे, तुम्हाला समजून नाही घेत. जा, तसं करू नका. मित्र आहे, मित्रासारखं जपून ठेवा. मित्र एक वेळा गेला की नाही कोणी येणार नाही धावून. हा एवढी मदत करते अडी अडचणीला. किराणा नव्हता मागच्या वेळेस की दोन दिवस आपल्याला खाऊ घातलं, कोणी घातलं का खाऊ? हा शिवाय बनवून दिलं त्याच्या बायकोनं.
अरे मग
हा त्यांची बायकोनं बनवून आणलं, नाहीतर आपण अशी भीक मागत फिरलो असतो.
अरे मग त्याला कळत नाही का? मग त्यानं कशाला हे करायचं मग?
झालं असेल तर जाऊ द्या,
पण मी चार फूट सोडलं त्याला, पण त्यानं चार फूट सोडायचं ना काय त्याला? मग मी जर एवढी जागा सोडतो तर त्यानं काय इकडे यायचं?
तर ज- जाऊ द्या, त्यांच्या मागं काही भनभन असं तुम्ही समजून घ्यायचं. कोणीतरी दोन्ही जर चाकं असं सायकलीचे सारखे झाले कसं जमायचं? आपलं तरी झालं असतं का तसं? हा तुम्ही असे आहे म्हणजे मी शांत आहो म्हणून जमलं. हा तसं नाही, शांतीत घ्या, जा समजून घ्या आणि मिटवून या. मिटवल्याशिवाय घरात पाय ठेवायचा नाही, मी घरात घेणार नाही. हां जाऊन ये. जा पटकन हं.
दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, एक तू मित्र कर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
अरे चुकलाच गाड्या आपला पण. भावासारखा मित्र आहे आणि आपण तेच संगच भांडलो. माझ्या अडचण अडी अडचणीला तोच काम आला आणि आपण तेच संगच भांडत बसलो. आपल्याला चूक सुधारायला पाहिजे. मी सायकल जाऊन पहिला भेटतो गाड्या.
अरे नाही लय वैताग दिलेला आहे मला.
भाऊजी कुठं चालले?
त्या नारीनी ना बांधून भांडणं केली.
का बरं?
काय त्याच्या डोक्यात काय नाही, ते कपाशी इकडे लावली म्हणतो, तिकडे आता बांधाच्या कडाला राहती, फाट्या त्याच्याकडे गेल्या, ती आरडू राहिलाय.
आणि तुम्हाला आता दोघांना बांधावरून भांडणं करून तुम्हाला काय वरती घेऊन जायचे का?
ती तरी सुविधा नाही केली देवानी, ते केली असती तर लयच केली असती यांनी.
मग ते काही बोलले नाही का? लय झाली का?
मग बोलला, मी बोललो त्याला, मी काय गणी केली तिची, मग मस मारलं बिन झालं.
मारलं का दोघांना?
आता तो माझ्या लय डोक्याच्या तापला आणि तो मला तापला.
आणि हा पण तुम्ही कायला मारत बसले आणि त्यांनी कशाला मारत बसावा?
मग आता काय करावं, ते ऐकतच नाही. आणि नुसता इकून झालं का कधी गेलं तिने बांधून बांधणं काढावं.
आता तुम्हाला माहिती आहे ना ते कसे, मग तुम्ही समजून घ्यायचं ना.
मग समजून तिने पण घ्यावा ना, काही एक जणांनी समजून घ्यायचं.
आता तुम्ही चांगले मित्र मित्र आहे, तुम्ही दोघं समजून नाही घेणार मग.
मित्र आहे म्हणून तर शत्रू बनले ना आता अशी.
हा पण तुम्ही एका ताटामध्ये खाणार आहे आणि तुम्ही खुशाल भांडणं करता.
मग मी किती त्याला एवढं जीव लावतो हे करतो तरी तो ऐकत नाही.
आता पण कोणी त्या ठिकाणी राहिले तर बांध बांधावरून भांडणं करतेच, आपल्या वावरामध्ये कोणी आलं तर.
अहो करू नाही ना
पण तुम्ही नाही करायला पाहिजे ना दोघांनी माझे एवढं.
वहिनी, मला काय समजून सांगू नका, मी नारेचे ना हातपायच तोडणार.
तुम्ही एका ताटात खाता ना हातपाय तोडायची बात म्हणता.
मग हे असे ना त्याचेच परत भाऊ बोलले नाही.
आता तुम्ही त्या चार झाडांसाठी दोघं जण भांडण करू राहिले. हा त्यांच्यासाठी तुम्ही निम्म्या रात्रीला धावून येता आणि तुम्ही असे बोलता.
मग चार झाड त्याला कळू नाही का? मग मित्रासाठी यावंच लागत, मग त्याला कळू नाही का हे?
मग तुम्ही म्हणता हातपाय तोडायची बात, असं बोलते का?
मग आता काय करणार, राग आल्यावर माणसाला किती होत?
हा आणि तुम्ही मित्र नाही वाटत, तुम्ही भाऊ भाऊ वाटत आहे. आता काय बोलणार आहे?
अहो मित्र भाऊ एकच असते.
मग तुम्ही डायरेक्ट त्यांचे हातपाय तोडायची बात म्हणते.
मग त्याला कळू नाही का त्यांनी मला किती टेन्शन दिलं, मग मला किती राग आला असन.
आता मग तुम्ही दोघं नाही कर समजून घेणार, मग कोण समजून घेणार आहे?
बरं चालेल, आता आहे का मला आहे ना थोडं शांत व्हावं द्या, मी काहीतरी आहे ना आता माझ्या डोक्यात आता वेगळी गणगणी तेव्हा आहे ना तुम्ही बी
होतच राहतं. ती गणगण डोक्यातून काढा, निवंत व्हा, त्यांच्याकडे जा.
आणि बरं बरं चालेल, तुम्ही सांगता म्हणून तुम्ही भेटल्या बरं झालं, मला बी थोडं बरं वाटलं, पण तुम्ही त्यांना पण समजून सांगा आणि मी समजून घेतो.
हा मी सांग समजून सांगत ती गुढी.
चालेल, येऊ का मग? बरं चालेल चालेल, येऊ का मग?
हा चाल, हा या या.
हा चालेल, हा हा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, एक तू मित्र कर मनासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आईला महा चुकलंच, नाऱ्याला बोललो मी लई. जाऊ दे आता, नाऱ्याशिवाय आपला मित्र येतो, त्याला भेटावंच लागेल. आता कुठं सापडन तर सापडू. नाऱ्या चुकलं माझं, चल तुला काय झाड उपटायची तेवढी उपट भाऊ, पण तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत राव, जीवा भावाचा मित्र आहे माझा. चल.
जाय ना, कर ना, तुला अजून काय करायचं ते.
नाही नाही काय नाही, चल तुला काय कर तसं कर, पण चल बरं, चल चल रे चल. नारायण अरे तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, इतकं जीवा भावाचा मित्र आहे तू माझा.
हा
असं
सख्या चुकलं यार माझं पण.
आणि मग
मी पण थोड्या थोड्या गोष्टीवरून भांडणं करतो.
नाही माझं चुकलं,
मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
बरोबर आहे.
भावापेक्षा पण जास्त आहे तुम्हाला.
हा भावापेक्षा मित्र लय महत्वाचा असतो.
तूच माझा मित्र आहे, तूच माझा भाऊ आहे भाऊ.
आणि मग खरं आहे ना.